नरेश म्हस्के यांनी Sanjay Raut यांच्यावर टीका केली आहे. Sanjay Raut सिल्व्हर ओकला मस्का लावत होते, आता राहुल आणि सोनिया गांधींना मस्का लावत आहेत असं म्हस्के म्हणालेत. नरेश म्हस्केंनी टीका केली आहे. Uddhav Thackeray आधुनिक दुर्योधन आहेत असंही म्हस्के म्हणाले.
Sanjay Raut आतापर्यंत सिल्वर ओकला मस्का लावत होते. मस्का लावून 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 खुर्ची उचलून उचलून कंटाळले. आता राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना मस्का लावतायत.
Uddhav Thackeray आधुनिक दुर्योधन असल्याचं म्हस्के म्हणालेले आहेत. Sanjay Raut सिल्व्हर ओकला मस्का लावत होते असं म्हणत नरेश म्हस्के यांनी Sanjay Raut आणि Uddhav Thackeray यांच्यावरही निशाणा साधलेला आहे. आता राहुल आणि सोनिया गांधींना Sanjay Raut मस्का लावत असल्याचं म्हस्के म्हणतायत.